जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये अनेक गडकिल्ले येतात. त्यातीलच एक पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधील kille shivneri म्हणजे शिवनेरी किल्ला. 1170च्या सुमारास यादवांनी शिवनेरीला गडाचे स्वरूप दिले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावर दुर्गाची म्हणजे शिवनेरी किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. येथेच मराठेशाहीचा उदय झाला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म याच kille shivneri गडावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जाण्यासाठी 7 दरवाजे आहेत. प्रथम लागतो महादरवाजा, त्यानंतर गणेश दरवाजा, पीर दरवाजा, हत्ती दरवाजा, शिपाई दरवाजा, कुलूप दरवाजा आणि शेवटचा मेना दरवाजा. कुलूप दरवाजापासून डाव्या मार्गावर अजून एक दरवाजा आहे, तो शिवाई दरवाजा. तिथून शिवाई मंदिरजवळ जाता येते. हेच ते शिवाई देवीचे मंदिर, जिला राजमाता जिजाऊंनी नवस केला होता की मला पुत्र प्राप्त झाला तर त्याचे नाव तुझ्या नावावरून ठेवीन. आजही गडावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. शिवाई देवी मंदिर इथून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला एक मार्ग जातो. तो बऱ्याच पर्यटकांना माहिती नाही की तिथून पुढे गेल्यावर लेणी आहेत, जी सातवाहन राजा गौतमीपुत्र याने गडाच्या चारही बाजूला कोरून ठेवली आहे. मेना दरवाजा पार करून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला अंबरखाना लागतो. अंबरखाना म्हणजे पूर्वीच्या काळी धान्य साठवून ठेवण्याचे ठिकाण होय. गडावर बऱ्याच ठिकाणी पाण्याची टाकी आहेत. त्यातील पिण्यायोग्य पाणी असलेली टाकी म्हणजे गंगा जमुना टाकी आहे. महादेव कोळी जमात होती, त्यांनी मुघलांविरुद्ध आक्रमण केले होते. ते आक्रमण मुघलांनी हाणून पाडले. 1500 महादेव कोळी यांना मुघलांनी पकडून त्यांचे शिर कलम केले. ते ठिकाण म्हणजे कोळी चौतारा होय. शिवजन्मस्थळ हीच ती भव्यदिव्य इमारत जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. बदामी तलाव. ह्या तलावाचा आकार बदामासारखा असल्यामुळे ह्या तलावास बदामी तलाव या नावाने ओळखले जाते. तलावाच्या मध्यभागी एक खांब आहे, ज्याने पाण्याची पातळी मोजली जात होती. कडेलोट टोक याची उंची जवळजवळ 1500 फूट आहे. कडेलोट टोकाचा वापर पूर्वीच्या काळी गुन्हेगारांना शिक्षा करण्यासाठी केला जात असे. 1632 मध्ये राजमाता जिजाऊ व बालराजे शिवाजी सह गड सोडला. 1637 मध्ये किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला. शाहिस्तेखानाने जुन्नर जिंकले. जुन्नर मोगलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी होती. शिवाजी महाराज यांना त्यांच्या जीवनात शिवनेरी किल्ला जिंकता आला नाही. पुढे 38 वर्षानंतर 1716 मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र शाहू महाराज यांनी किल्ला मराठेशाहीत आणला.